ढोलगरवाडीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात. सत्तावीस वर्षानंतर पुन्हा एकत्र येत बालपणाच्या आठवणींना दिला उजाळा. वीर सैनिकांना श्रद्धांजली, शिक्षकांचं स्मरण आणि सामाजिक उपक्रमांनी भरलेला कार्यक्रम.
चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी येथील मामासाहेब लाड विद्यालयाच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालच्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा शनिवार दहा मे रोजी तब्बल सत्तावीस वर्षांनी हॉटेल ग्रेस, बेळगुंदी येथे उत्साहात साजरा झाला. बालपणाच्या आठवणींना उजाळा देत जुने किस्से, शिक्षकांची स्मृती आणि एकमेकातील स्नेह अधिक घट्ट करणाऱ्या या मेळाव्याने एक वेगळीच ऊर्जा निर्माण केली. कार्यक्रमाची सुरुवात पहलगाम हल्ल्यात मरण पावलेल्या नागरिकांना आणि भारत पाक युद्धातील वीर सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करून झाली. त्यानंतर शाळेची घंटा आणि प्रार्थना या पारंपरिक पद्धतीने उपस्थित मंडळींना पुन्हा शाळेच्या दिवसात नेले. दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन माजी विद्यार्थी कृष्णा बोकडे, प्राध्यापक पांडुरंग ओऊळकर, बाबूराव कदम, सुनील पाटील, अमित हुद्दार, भरमाना नाईक, प्रल्हाद पवार यांच्या हस्ते करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मधुकर कांबळे, जानबा बिर्जे, दौलत पाटील, अनिल मोरे, नामदेव पाटील, अण्णाप्पा कांबळे, प्रकाश पाटील यांनी श्रद्धा व्यक्त केली. यावेळी शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करत पांडुरंग ओऊळकर आणि मधुकर कांबळे यांनी मनोगतामधून भावूक आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमात एक सामाजिक जाणीव जपली गेली. WhatsApp ग्रुपवरील माजी विद्यार्थ्यांनी अडचणीत असलेल्या समाजातील तीन गरजू व्यक्तींना आर्थिक मदत केली. ही मदत गुरूंनी दिलेल्या संस्काराचे फळ असल्याचे आवर्जून सांगण्यात आले. अनुपस्थित वर्गमित्र सुभेदार अनंत पाटील, सैनिक कृष्णा धामणेकर, सैनिक सागर डसके, माजी सैनिक भरत कांबळे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे सहभाग घेतला, तर ऑस्ट्रेलियातील संदीप कोकितकर यांनी ऑनलाईन कार्यक्रम अनुभवला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भरमाना नाईक यांनी केले. सूत्रसंचालन कमल पाटील, फनी गेमचे संचालक भरतेश पाटील यांनी केले. उपस्थितांमध्ये अमित हुद्दार, सुनील पाटील, संगीता कदम, कमल बिर्जे, रेणुका तुपारे, रेश्मा ओऊळकर, रंजना ओऊळकर, भारती तुपारे यांच्यासह अनेकांनी आपली मनोगते मांडली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी भरमाना नाईक यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शेवटी जयश्री तुपारे यांनी आभार मानले आणि स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.